नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोंढव्यात एका टोळक्याने एका रिक्षाचालक तरुणावर बेदम मारहाण केल्याची घटना नुकतीच घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली असून त्यांच्याबरोबर असलेल्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मोहम्मद सोहेल उर्फ पंजाबी खान यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार मोहम्मद खान हा रिक्षा चालक असून तो साळुंखे विहार रस्त्यावर असलेल्या स्मशानभूमीजवळून निघाला होता. त्यावेळी आरोपींनी त्याला अडवून पट्ट्याने मारहाण केली. एका आरोपीने त्याला कोयत्याने मारण्याची धमकीही दिली. पसार झालेल्या दोघा आरोपींना अटक करण्यात आली असून उरलेल्या साथीदारांचा शोध घेतला जात आहे. पोलीस उपनिरीक्षक महाडिक पुढील तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.